एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी निकिता पाटील, आपण पाहत आहात नवमहाराष्ट्र. आज गुरुवार दहा डिसेंबर एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता पवैर येथील आळकुटी रोडवरील ग्रीष्मकुंज लॉन्स या ठिकाणी सहकार बचाव आंदोलनचे आयोजन करण्यात आले होते. भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेतर्फे या आंदोलन या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. पे या मेळाव्यासाठी पवैर तालुक्यातील अनेक पतसंस्थांमधील ठेवीदार मेळाव्यात सहभागी झाले होते. ठेवींची मुदत संपून देखील या ठेवीदारांना आपल्या ठेवी मिळत नाहीत. गेले अनेक दिवस हे ठेवीदार आपल्या ठेवी मिळविण्यासाठी सदर पतसंस्थांमध्ये हेलपाटे घालत आहेत, परंतु त्यांना ठेवी मिळत नाहीत. यासाठी या मेळाव्याचे आज आयोजन करण्यात आले होते. खूप मोठ्या संख्येने ठेवीदार या मेळाव्यासाठी हजर होते. मेळाव्यामध्ये भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अरुण आंधळे पाटील यांनी मार्गदर्शन केले व या ठेवी मिळविण्यासाठी सोमवार दहा डिसेंबर तेवीस पासून सहकार उपनिबंधक कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषणाची हाक देण्यात आली. त्यानंतर सर्व ठेवीदार पवैर पोलीस स्टेशन या ठिकाणी गेले व पोलीस निरीक्षक श्री समीर बारवकर यांना निवेदन देण्यात दिले.
दोन महिन्याचा अल्टिमेटम घेतला आपण, दोन महिन्यामध्ये आम्ही सुरू करू. सुरू केलं त्यांनी, थोडेफार वाटप केले, नाही असं नाही, सर्वांना पैसे भेटलेच असणार आहेत, थोडे का होईना भेटले असणार आहेत, कोणी नाकारू शकत नाही का पैसे मला भेटले नाही. आता मी कसं आहे, गावात असल्यामुळे सर्व त्यांचं फीडबॅक घ्यायचो, लोकांच्या गाठी भेटी व्हायच्या, माझा संपर्क थोडा जास्त वाढला. आणि गोरगरीब म्हातारी कोतारी बिलकुल असह्य लोक ज्यांना आणायचं यायचं जायचं साधन नाही, अशा लोकांच्याकडे पाहून मी हे आजचा कार्यक्रम ठेवला. याच्या अगोदर दोन कार्यक्रम केले, मेळावा घेतला, मेळाव्यामध्ये थोडासा राडा झाला होतो, आता अनेक लोक दोन तीन हजार लोक होते, झाला, त्यात काय आपली चूक नाही. एक दोन माणसं काहीच करू शकत नव्हते तिथं, ते अर्धवट त्यांच्याकडून आपल्याला ताळेबंद वाचून घ्यायचा होता, तो नाही घेतला. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, आता ठेवीदार हा आपल्या टायमिंगमध्ये येतो संस्थेमध्ये, चार दोन चार दहा चार दहा पंधरा लोक, ते त्यांच्या पद्धतीने वाट लावलं त्यांनी. आणि ठेवीदारामध्ये फूट कशी पडल हे संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी, म्हणजे त्यांचा तो एक क्लासच झाला. आता जेवढे जेवढे जुने झाले, वर्ष झाले, वर्षापासून त्यांना ते त्यांच्या अंगवळणी पडलं का लोक कशी वाट लावायची, कोणाला किती.
आजच्या या ठेवीदार बचत ठेवीदारांच्या मेळाव्याला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन समितीचे जिल्हा अध्यक्ष, आपले राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी प्रथम आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
मित्रांनो, थोडंसं सविस्तर सांगायचं म्हणजे आज आपल्या पारनेर तालुक्यामध्ये एकही संस्था म्हणजे चांगली राहिलेली नाही. त्याचं कारण असं, एक दाते सरांची सोडली एक संस्था, नाही तर सगळ्या संस्थेचे आताहीच कांदूरपाठा संस्थेचे दोन तीन अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत का ठेवी ते देत नाहीत. नाही तर पारनेर तालुक्यामध्ये एक पतसंस्था अशी राहिलेली नाही मित्रांनो. आणि गेल्या वर्षभरापासून काही लोक फोन दिल्यानंतर तुम्हाला सांगतो अकरा साडे अकरा वाजेपर्यंत मला फोन करीत असतात. त्यामुळं मला या तालुक्याच्या संदर्भात पूर्ण ठेवीदारांची म्हणजे अगदी खडा ना खडा, आताच माझे मित्र आता घोडे पाटील बसलेले ते माझे म्हणजे आमचे समाजाचे आहेत आणि मी धनगर समाजाचा असल्यामुळं आमच्या समाजाच्या ठेवी या मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु हे देण्यामध्ये इतकी बेकारी काय म्हणजे यांच्याबद्दल बोलावा मला समजत नाही. आणि आपण काय वागतो, आताच आवटी साहेब म्हटले का बा कर्मचाऱ्यांशी कर्मचाऱ्यांशी आवटी साहेब तुम्ही बोलले बरोबर आहे का त्यांच्याशी आपल्याला काही भांडणाचा संबंध नाही आणि लोकांच्या पैशावर मजा मारणं हे काय म्हणजे कोणालाच पटत नाही. त्यामुळं गेल्या वर्षापासा वर्षभरापासून आम्ही दोन म्हणजे याला ही मल्टीलेट संस्था आहे आवटी साहेब यांची सेनापती बापट, त्याही संदर्भात आणि सगळ्या पतसंस्थेच्या संदर्भात आम्ही इथं उपोषण लावलं होतं. त्याला आमचे शेळके साहेब आता आलेली ती इथं, त्यांना पॅरालाइज झालेला आहे, पण ते पा कुठून तिथून आले ती आज म्हणजे पॅरालाइज झालेला आहे तरी माझी ठेव आहे आणि त्याच्यासाठी ती इथं आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो गंमत अशी आहे का तुम्ही म्हणजे एक माणसाचं दोन माणसाचं काम नाही का आपल्याला जर आपल्या ठेवी मिळवायच्या असत्या, तुम्हाला सांगतो ज्ञानदेव वाफारे यांनी अक्षरशः जिल्हा परिषदचे जवळजवळ शे दीडशे लोकांनी रिटायर झाल्यानंतर त्या ठेवी म्हणजे आपल्याला रक्कम जास्त भेटेल त्या हिशोबाने पैसे तिथे ठेवले आणि त्या ठेवीमध्ये अक्षरशः तुम्हाला सांगतो शे दीडशे लोक मरून गेले हो. ते चकरा मारायची लाल टाकीला आणि पैसे कुठं ठेवलेत संपदामध्ये. अक्षरशः तुम्हाला सांगतो ह्या मंडळींनी फार नंगा नाच केला आणि नंगा नाच करून अक्षरशः तुम्हाला सांगतो शे दीडशे लोक म्हणजे अगदी सगळे पैसे तिथे ठेवले, काहींची मुलं वारली, काहींच्या सुनबाई सांभाळीना त्यांना का तुम्ही पैसे कुठं हे ऑफिसमध्ये चकरा मारायची, म्हातारी चकरा मारायची, हे मी अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं आजही आजही आपल्यात अशी परिस्थिती नाही अशी नाही. मला आता पाटळीचे एक एक केस आहे, त्यांनी परवा दिवशी फोन केला का पाचरणे साहेब मला म्हणजे माझी सून भाकरी देत नाही. म्हणले का? ते म्हणले छोकरा दारू पितो आणि ही म्हणती का तुम्ही पैसे घेऊन या, आणि पैसे कुठे ठेवलेले आहेत गोरेश्वरमध्ये.
म्हणजे इतकी भयानक परिस्थिती असल्यामुळं मला आपण जरी मोठ्या संख्येने नाही आली, आम्हाला त्याची सवय झालेली आहे आमच्या संघटनेला का जरी दहा लोक असले तरी आमची लढाईची आंधळे साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के तयारी आहे. आणि तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्यामुळं आपलं सर्वांचं मी खास म्हणजे अभिनंदन करतो.
मिळणार नाही. म्हणून इथून पुढं आपले आंधळे साहेब, पाचरणे साहेब किंवा मेजर आपल्याला जिथं जिथं बोलवतील तिथं सगळ्यांनी शंभर टक्के उपस्थितीने या आणि आपलं जे काही कागद असतील किंवा झेरॉक्स बिरॉक्स असतील त्याचा ज्या अर्ज देऊ किंवा जो काही पाठपुरावा करणार त्यासाठी तुम्ही सहकार्य करा आणि उपस्थिती शंभर.
त्यानंतर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले सर्वांचे हे बोलतील.
धन्यवाद पाचरणे साहेब. आज या सहकार बचाव मेळाव्यासाठी आपण ठेवीदार मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात. खरं तर आमचा असा काही मेळावा घेण्याची काही म्हणजे आमची इच्छा पण नव्हती आणि आमचं नियोजन पण नव्हतं, परंतु आवटी मेजर यांनी सांगितलं की असे भरपूर मेळावे सध्या तालुक्यामध्ये सुरू आहेत. कोणीतरी येतो, लोकांना सांगतो, ठेवी देतो, मेळावा घेतो आणि सर म्हटले त्याप्रमाणे काही त्यांची रक्कम भेटली की तो बाजूला होऊन जातो. परंतु आवटी मेजर यांनी सांगितलं की माझी काही रक्कम मिळालेली आहे. मग जर त्यांची रक्कम मिळाली होती तर त्यांना इथे यायची गरज नव्हती खरी, ते आता घरीच बसले असते. परंतु त्यांनी या ठिकाणी रक्कम मिळाली तरी आमच्याशी ज्यावेळी संपर्क साधला त्यावेळी ते म्हणाले की आपण असा एक मेळावा लावू. आम्ही त्यांना त्यांना म्हटले खूप मेळावे झाले, लोकांचा आता विश्वास नाही मेळाव्यावरती, आपण डायरेक्ट तेवीस तारखेला उपोषणासाठी बसू. आता आम्ही ज्यावेळी पत्र दिले सर, आता जे राज्यमंत्री सहकार केंद्राचे आहेत आता ते मोळ आहेत, सहकार मंत्री अमित शाह आहेत. कारण तुम्हाला एक सांगतो की ही जी मल्टी स्टेट बँक आहे पतपेढ्या, त्यात सेनापती बापट आहे, ती मल्टी स्टेट आहे. त्यामुळे इथले जे अधिकारी आहेत हे उडाउडीची उत्तरं देतात की आमच्या हातात काही नाही याचं, हे केंद्राची मल्टी स्टेट आहे. त्यामुळे आम्ही ती सुद्धा तयारी ठेवलेली आहे. इथे जर न्याय नाही भेटला तर आपण केंद्रात जंतर मंतरला सुद्धा अमित शाह असतील किंवा मोहोळ असतील जे राज्यमंत्री आहे सहकार, त्यांच्यापर्यंत आपण जाऊ शकतो. लोकांचं काही लोकांचं म्हणणं आहे की येथे दोन चार पाळतात, त्यांचे पैसे भेटले की आपले भेटतील आपोआप, पण तसं होत नाही मित्रांनो. ज्यावेळी आम्ही पुण्याला उपोषणाला बसलो होतो त्या ठिकाणी जेवढे लोक आले होते उपोषणासाठी, त्या ठिकाणचे उपायुक्त त्यांनी या ठिकाणी सहकार निबंधकला सांगितलं होतं त्यांचे पैसे द्या.
त्या काही लोकांचे भेटले पैसे, परंतु बाकीचे जे असं म्हणत होते की त्यांचे भेटले मग आपल्यालाही भेटतील, तर असं होत नाही. कारण तुम्ही आमच्याबरोबर असाल तर आम्ही नेतृत्व करू शकतो किंवा उपोषण करू शकतो. उपोषण करणं आमचा काही आजचा अनुभव नाही. या अगोदर सुद्धा आम्ही सहा दिवस मी विभागीय आयुक्त करा, ज्यावेळी तहसीलदार ज्योती देवडे होत्या त्यावेळी आपल्याला माहिती असेल मी उपोषण केल्यानंतर तिथून तिला निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर घनश्याम बळप पोलीस पी आय त्यांच्या विरोधात मी जंतर मंतरला दिलेलं उपोषण केलं. त्यामुळं सरकार नमतं असा आपण समज करून घेतो की आता काय होणार नाही, आता पैसे मिळणार नाही. दुसरी गोष्ट, पोलीस स्टेशनचा हा विषय जो आहे, आपण ज्यावेळी पोलीस स्टेशनला आता तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आता इथला मेळावा संपल्यानंतर आपणा सर्वांना पारनेर पोलीस स्टेशनला हे निवेदन देण्यासाठी जायचं आहे. दुसरी गोष्ट, यांनी सांगितलं की प्रशासक येणं गरजेचं आहे. प्रशासक कधी येतो? ज्यावेळी या संचालक मंडळावर त्याच्यात जो मूळ संस्थापक आहे म्हणजे विजय आवटे आहेत मला वाटतं, यांच्यासह सर्वांना संचालकांना त्यावेळी गुन्हेगार ठरवलं जाईल. त्यावेळी शासन यांना त्या ठिकाणी बडतर्फ करतं आणि मग प्रशासक त्या ठिकाणी येतं. परंतु प्रशासक येण्यासाठी सुद्धा तो प्रशासक सुद्धा जर भ्रष्टाचारी असेल, जसं गोरेश्वरचं झालं, तर मग आगीतून निघून फुफाट्यात पडणं अशी त्याची गत होते. त्यामुळं आपल्याला हे जे उपोषण आहे हे आपण उपोषणाचा अर्थ हा महात्मा गांधींचा देश आहे. आपण त्यांना हारमा हानमार केली, कर्मचाऱ्यांना मारलं तर आपले पैसे मिळणार नाही. आपला राग असतो, रास्ता आहे, आपले कष्टाचे पैसे येते, परंतु त्यातून मार्ग कसा काढायचा हा सर्वांनी मिळून या ठिकाणी आपण त्याचा प्रयत्न केला पाहिजे. एक त्या अवधी किंवा मी किंवा पाच नाही किंवा चार पाच लोक काही करू शकत नाही. आता सर्वांच्या प्रॉब्लेम असतात, सगळे काही उपोषणाला येऊ शकत नाही, परंतु जास्तीत जास्त त्या ठिकाणी जर ठेवीदार आले तर त्यांना त्याची दखल घ्यावी लागते, त्यावेळी ते गुन्हे नोंद करतील. आणि आपला सुरुवातीचा तोच आपला प्रयत्न तोच आहे, यांच्यावर गुन्हे दाखल करा. परंतु फक्त गुन्हे दाखल करून देखील पैसे मिळतातच असं काही नाही. आपण संपदाचं पहिलं उदाहरण, तो ज्ञानदेव वाफारे, अतिशय त्यांनी म्हणजे माज आल्यासारखे पैसे उडवले आणि आज परिस्थिती आहे त्याचे निम्मे अर्धे ठेवीदार म्हणजे मरण पावले, स्वर्गवासी झाले. त्यांना ज्यांचे वसुली होते त्यांनी काढले पैसे. आता जे प्रशासक आहे ते फक्त वसुली करतात, पण अशी टक्केवारी घेऊन त्या ठिकाणी देखील ते सुरू आहे. आपण राजे शिवाजीचं पाहिलं, ते संचालक आज तो कोण आउट ठुबे ते अटक आहेत. आता ते अटक झाल्यानंतर त्यांचा आता विषय संपला, ते आता वर हात करतात. आता जा कोर्टात, तुम्ही जा पोलीस स्टेशनला.
तेव्हा यासाठी आपण शांततेच्या मार्गाने, कायदेशीर मार्गाने, वेळ लागेल परंतु न्याय मिळतो. कारण सरकार देखील संवेदनशील, म्हणजे त्यांनाही कळतं ना. आता यांच्या अगोदर जे मंत्री होते दिलीप वळसे पाटील, हा महाभ्रष्ट माणूस, आम्ही त्याच्या विरोधात देखील त्यावेळी त्या ठिकाणी बोललो होतो. कारण हे जे भ्रष्ट लोक आहेत, या ज्या पतपेढ्या आहेत, या सर्व राजकीय लोकांच्या आहेत आणि या राजकीय लोकांना त्या वरच्या जे सत्ताधारी असतात त्यांचा वरदहस्त असतो. त्यामुळं लढाई आपल्याला लढायची आहे. आता आपण उपोषण याचा अर्थ रोज आम्ही तुम्हाला बोलावणार नाही, परंतु ज्या ज्यावेळी आता दुसरी गोष्ट, ही मल्टी स्टेट पतसंस्था असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी लढा देऊन जर त्यात आपण कुठे कमी पडलो तर दिल्लीपर्यंत आपल्याला जायला लागेल. आणि विशेष म्हणजे जे सहकार राज्यमंत्री आहेत केंद्रातले, ते पुण्याचे आहेत, मुरलीधर मोहोळ, त्यांच्याशी देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांचं आम्हाला पत्र आलेलं आहे, त्यांनी निबंधकांना सांगितलेलं आहे यांचं ताबडतोब कारवाई करून आम्हाला अहवाल द्या. म्हणजे आपण अर्धी लढाई जिंकलेली आहे मित्रांनो, परंतु उपोषण हे उपोषणासारखंच झालं पाहिजे, ठेवीदारांना आपल्या साजेसं झालं पाहिजे. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी अशा असे एवढे जरी ठेवीदार आले तरी त्या जो जिल्हा निबंधक आहे तो त्या ठिकाणी कारवाई करू शकतो. कारण या ठिकाणी आता तो निबंधक नवीन आलेला आहे, जाधव कोणतरी आहे, त्यामुळे तो सांगतो मला तर बघायला लागेल, चौकशी करतो, म्हणजे ते काही करणार नाही. तेव्हा आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आता या ठिकाणी सरळ आपण पोलीस स्टेशनला जायचंय आणि अर्ज तयार केलाय त्या <clears throat> गुन्ह्यांसंबंधी, तर त्या ठिकाणी आपण ते निवेदन देऊ, मग ते पी एस पी काय बोलतात पी आय ते पाहू. आणि तेवीस तारखेला मात्र आपण सर्वांनी यायचंय. काय विचारायचं असेल तर बुवा सोमवारी सर्वांनी त्या ठिकाणी यायचंय.
हा.
सहकार निबंधक कार्यालय जी जिल्हा बँक आहे, माळीवाडा एस टी स्टँडला उतरल्यानंतर आपण
जवळच आहे.
पारनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री समीर बारावकर यांना या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेले आहे. भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलनचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांनी हे निवेदन.